मी डॉक्टर अशोक जोंधळे, पीर बाजार, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर इथून बोलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन दवाखाना याच्या निमित्तानं आज तक्षशिला बुद्ध विहार येथे पहिला रविवार आणि तिसरा रविवार आम्ही व्यसनमुक्ती व मानसोपचार शाळा कार्यशाळा घेत असतो. त्या निमित्तानं येथील आमचे धम्मबंधू अशोकदादा तिनगोटे, रगडेदादा आणि त्यांचं मंडळ, महिला मंडळ जे अतिशय मागील वीस वर्षापासून इथं कार्यरत आहे आणि सुंदरशी एक वास्तू इथे धम्मसंस्कार केंद्र उभं केलंय. त्यानिमित्तानं मी इथे आज आमचा रेग्युलर जो कार्यक्रम आहे व्यसनमुक्ती मानसोपचार कार्यशाळा ती घेण्यासाठी आलेलो होतो. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तही आम्ही विविध ठिकाणी आमच्या कार्यशाळा राबवल्या. मित्रो, आरोग्याच्या बाबतीत बोलत असताना बाबासाहेबांचं कोटेशन आठवतं, Curse the darkness with light a candle, light a candle rather than curse the darkness. म्हणजेच तुम्ही जागृतीचा एक मेणबत्ती लावा, त्या अंधाराचा द्वेष करत बसू नका. बाबासाहेबांचं आयुष्य आपण जर पूर्ण पाहिलं तर त्यांनी घडलेल्या गोष्टीवर कधीच आपला वेळ वाया घालवला नाही. तर या गोष्टी पुन्हा घडू नयेत. या देशामध्ये कोणत्याही मागास जातींना किंवा कुणालाही माझ्यासारखा त्रास अनुभवायला येऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल ते ते जमा करत बसले. आणि जेव्हा त्यांना वेळ मिळाला संविधान निर्माण करण्याचा, त्यावेळी त्यावेळेला त्यांनी त्याचं उत्तर दिलं. त्यांच्या पावलावर पाऊल पाऊल टाकून आम्ही त्यांचे वंशज म्हणून जेव्हा घेतो तो मला सार्थ अभिमान वाटतो. म्हणून आम्ही ठरवलं, आम्ही डॉक्टर झालो ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्याच्या अखंड परिश्रमातून आमच्यासारख्यांच्या पामराला चांगले दिवस मिळाले. तर आम्ही हे व्यसन, समाज व्यसनाधीन होतोय, समाज मानसिक गुलामगिरीकडे जातोय असं म्हणत लोकांना प्रबोधन करण्यापेक्षा आम्ही त्याच्यावर कार्यशाळा करून त्यांना नीट करण्याच्या संदर्भामध्ये एकत्र येऊन काम करतोय. म्हणून आम्ही जिथे जिथे धम्मसंस्कार केंद्र आहेत, जिथे जिथं धम्म निर्मितीच्या याच्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेली मंडळं आहेत, त्या मंडळाशी आम्ही कनेक्ट होतोय. त्यामध्ये आमचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोदजी दुथडे सर, उपाध्यक्ष doctor R G Narwade sir, उपाध्यक्ष doctor B N Gadve sir, समन्वयक म्हणून doctor Manav Paware sir, doctor Anant Taru, doctor Satish Gaikwad sir आणि मी स्वतः सचिव डॉक्टर अशोक जोंधळे. यामध्ये आमच्याकडे महिला भगिनी पण आहेत ज्या या आमच्या या कामामध्ये आम्हाला मदत करतात त्या डॉक्टर कल्पनाजी गंगावणे, डॉक्टर पल्लवीजी अभ्यंकर हे केवळ डॉक्टर नसून आपापल्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आणि यांनी मिळून, आम्ही सर्वांनी मिळून असा विचार केला की लोकांच्या विविध आजारावर आपण ज्यामध्ये स्पेशालिस्ट आहोत, आपण ज्यामध्ये स्वतःला तज्ज्ञ म्हणून घेतो, तर ती सेवा मोफत लोकांपर्यंत कशी पोहोचती करता येईल, समाजाचं देणं म्हणून आपण त्यांच्या आरोग्याच्या याच्यामध्ये कसं भर टाकू आणि त्यांना रोगातून मुक्त करण्यासाठी आपल्या बुद्धीचा, आपल्याला मिळालेल्या या तज्ज्ञाचा आणि अभ्यासाचा उपयोग लोकांना देण्यासाठी आम्ही तत्पर झालेलो आहोत. आता प्रश्न असा आहे की व्यसनमुक्तीमध्ये काही खूप व्यसनाधीन झालेली मुलं असतात, त्यांना बाहेर काढत असताना त्याच्यामध्ये काही विथड्रॉल सिंड्रोम येतात.